नमस्कार मंडळी, आपल्या जुन्नर नगर परिषदच्या निवडणुकीला आता अगदी थोडाच काळ उरलेला आहे आणि आज आपण एक अशा उमेदवारांशी संवाद साधणार आहोत ज्या उमेदवाराबद्दल अनेक जण बोलत आहेत. शिक्षण, सामाजिक काम, महिलांसाठी केलेले उपक्रमाबद्दल आणि स्वच्छ प्रशासनाबद्दल त्यांचा स्पष्ट भूमिका आहेत. आज आपल्यासोबत आहेत नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार राजश्री सचिन मालेगावकर. त्यांचा प्रवास अगदी साधा पण खूप संघर्षाने भरलेला आहे. नर्सरी ते 10वी शिक्षण संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर इथून झालेला आहे. घराची आर्थिक परिस्थिती हलकीच, तरीही हार नाही मानली. पार्ट टाइम जॉब करून D.Ed पूर्ण केलं. 2017मध्ये BA English पूर्ण केले आणि इंग्लिश विषयात महाराष्ट्रात 90,000 विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला. नंतर इंग्लिश ट्रेनिंग सुरू केला. 2010चे D.Ed CET उत्तीर्ण होऊन सरकारी नोकरीची संधी मिळाली, पण समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून त्यांनी ती नोकरी नाकारली. पुढे युनायटेड इंग्लिश स्कूलमध्ये 3 वर्ष प्रिन्सिपल म्हणून काम केलं. स्वतःचे स्पोकन इंग्लिश इन्स्टिट्यूटसुद्धा सुरू केलं आणि अनेक विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे घडवले. 4 वर्षापासून ते सकारात्मक पद्धतीने महिलांसाठी हेल्थी वुमेन फाउंडेशनची या संस्थापकची स्थापना करून त्याद्वारे आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रम उपक्रम करत आले आहेत. 78पेक्षा जास्त शाळा कॉलेजमध्ये मुफ्त आरोग्य आणि पर्यावरण संरक्षण मार्गदर्शन केलं आहे. 15,000पेक्षा जास्त महिलांना सुरक्षित करण्याचा यश आलेलं आहे. त्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्या राजकारणात नवीन आलेले असल्या तरी कामाचा अनुभव, महिलांसाठी केलेलं काम, शिक्षण क्षेत्रातील पार्श्वभूमीवर आणि विकासाची एक वेगळीच दूरदृष्टी हे सगळं लोकांना आकर्षित करत आहेत. आज आपण त्यांना कॅमेरासमोर काही महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहोत. त्यांच्या विकासाच्या संकल्पना, स्वच्छ प्रशासनाची हमी, महिलांसाठी त्यांची योजना, तरुणांसाठी संधी आणि सध्याचे नगर परिषदचे जे प्रश्न आहेत त्या सर्वांना त्यांचे प्रामाणिक प्रामाणिक विचार जाणून घेणार आहोत. तर चला बघूया. धन्यवाद. ताई, सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमचा संपूर्ण प्रवास, तुमचं बाळपण, शिक्षण आणि घराची परिस्थिती कशी होती हे सांगाल का? म्हणजे तुमची आजची वाटचाल कुठून सुरू झाली ते लोकांना जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. प्रथमतः जुन्नर शहराच्या शिवजन्मभूमीच्या प्रत्येक नागरिकाला, ज्यांच्यासाठी मी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे, त्या प्रत्येक नागरिकाला माझा दंडवत आहे. मी सौ राजश्री सचिन मालेगावकर आणि माझं माहेरचं नाव मिस राजश्री अशोक माळवे असं आहे. माझं जे बालपण आहे, मी एका शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. बालपण अतिशय गरीब परिस्थितीमध्ये गेलेलं आहे. आर्थिक परिस्थिती कौटुंबिक फार काही चांगली नव्हती. शिक्षण घेण्यासाठी सुद्धा खूप खडतर असा प्रवास होता. तरीसुद्धा इंग्लिश मिडियम, संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलमधनं माझं शिक्षण मी पूर्ण केलं. ॲक्च्युली त्याचं जे क्रेडिट जातं ते माझ्या आजीला जातं की जिच्यामुळे मी हे शिक्षण पूर्ण करू शकले.
आणि तिथून पुढे माझा जो प्रवास चालू झाला तो कॉलेजच्या शिक्षणापासनं, म्हणजे सायन्स 11th 12th complete करून नंतर मी D.Ed.साठी प्रवेश घेतला आणि नंतर लग्नानंतर माझं BA इंग्लिशमधनं मी कंप्लीट केलं. अशा प्रकारे माझा हा शैक्षणिक प्रवास राहिलेला आहे.
Ma'am, you have a strong background in teaching and English language training. Can you share your journey about how you improved your education step by step despite challenges and what motivated you to stay connected to the field of teaching?
Yeah, first I would like to answer your question that what motivated me. So my teachers who taught me during my school days, those teachers motivated me a lot to do something different. And actually I choose teaching field as my profession because of my teachers, because whenever I used to see them teaching, so I always used to imagine myself on their place. And I used to always imagine that this is the very, the best field which will improve myself and my personality. Then as I completed my education from English medium, then I completed my education, higher education from 11th and 12th as science, my faculty. And further I took D.Ed as my profession through English language only. And afterwards, during 2017, I earned a very, means I achieved a lot of <laughs> during that 2017 year. Means I stood first in Maharashtra for English language during BA English. That was my best achievement. And then it motivated me to do something different for students also and for the society also.
Rajshri ताई, तुमचा प्रवास अगदी साध्या घरातून सुरू होऊन शिक्षिका, ट्रेनर, सामाजिक कार्यकर्ता आणि आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, हा प्रवास खूप मोठा आहे. तुम्हाला स्वतःला कधी जाणवलं की आता समाजातील प्रश्नावर थेट जबाबदारी घ्यावी असं वाटतंय?
येस, खूप छान प्रश्न आहे. ॲक्च्युली ज्या वेळेला मी माझं फाउंडेशन सुरू केलं, म्हणजे हेल्दी विमेन फाउंडेशन नावाने, त्याच्या अगोदर थोडासा माझा प्रवास आहे, त्याचा एक संदर्भ देते मी. टीचिंग फील्डमध्ये काम करत असताना, इंग्लिश लँग्वेज ट्रेनर म्हणून काम करत असताना एक विचार असा मनात आला की माझ्या जागेवर हे पुस्तकी ज्ञान जे आहे ते कोणीही देऊ शकतं, पण आज आपल्या आजूबाजूला ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांवर धडाडीने काम करण्यासाठी कोणीतरी पाहिजे. आणि महिलांची जी समस्या आहे तर ती माझ्या नजरेस आली. ॲक्च्युली मी सुद्धा त्याच्यातून गेले होते. ते म्हणजे तो जो विषय आहे अतिशय नाजूक, म्हणजे मेन्स्ट्रुअल हेल्थ अँड हायजीन, पिरियड्सबद्दल अवेअरनेस करणं, हे ॲज अ टीचर मी स्वतःला खूप इम्पॉर्टंट समजलं की मला त्या गोष्टी करणं जास्ती गरजेचं आहे, कारण समाजाला त्या गोष्टीची जास्त गरज आहे. आणि मग मी हळूहळू माझा जो प्रवास आहे तो ह्या दिशेने सुरू केला. हेल्दी विमेन फाउंडेशन नावाने ज्यावेळेस मी काम सुरू केलं तर त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की आपण अजून काही करू शकतो, परंतु आर्थिक परिस्थिती कमकुवत असताना मला फार काही करण्याचं कधी चान्स मिळाला नाही किंवा मग कदाचित करण्याचा योग पण आला नाही असं म्हणावं लागेल. ज्या वेळेला OBC महिला आरक्षण ही संधी आली, जाहीर झालं आरक्षण, त्यावेळेस माझ्या मनात असा एक विचार आला की येस, हीच एक अपॉर्च्युनिटी आहे की ज्या अपॉर्च्युनिटीला घेऊन आपण समाजासाठी खूप काही करू शकतो. ज्या गोष्टी मी आत्ता माझ्या पर्सनल लेवलला करते, तर ॲज अ लीडर मी खूप काही करू शकते समाजासाठी. आणि म्हणून मी हा डिसिजन घेतला की आपली वाटचाल ह्या दिशेने आपण आता सुरू करायला हरकत नाही, तर कारण त्याची समाजाला जास्त गरज आहे.
ताई, घरची आर्थिक परिस्थिती कठीण असतानाही तुम्ही शिक्षण पूर्ण केलं. आजचे तरुण मुलींना हा प्रवास एक प्रेरणा आहे. त्या मुलींना तुम्ही कोणता संदेश द्याल?
माझा सगळ्या तरुण मुलींना एकच संदेश आहे की ज्यावेळेस आपण शिक्षण घेत असतो, ते जे वय असतं आपलं, तर ते टीनेजरमध्ये ज्यावेळेस आपण असतो ना, खूप गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला आकर्षित करतात, ज्या आपल्याला आवडतात. तर त्या गोष्टींकडे फोकस न करता आपण आपलं जे टार्गेट आहे, मी नेहमी माझ्या स्टुडंट्सला पण हे सांगत आले की you should always focus towards your target. तुम्ही जर तुमच्या टार्गेटकडे फोकस्ड असाल ना, तर तुमचं मन कधीच डायव्हर्ट होणार नाही किंवा तुम्ही वायबल पण कधी होणार नाही. मग तरुण मुलींना माझा हाच संदेश आहे की आज तुम्ही जे शिक्षण घेता, तुमचे आईवडील तुमच्या शिक्षणासाठी जो जो काही खर्च करता, जी काही मेहनत घेता, तर त्याचं चीज जर तुम्हाला करायचं असेल तर प्रत्येक मुलीने फक्त आणि फक्त तिच्या टार्गेटकडे फोकस ठेवलं पाहिजे. हेच माझं सांगणं आहे मुलींना.
ताई, सरकारी नोकरीची संधी मिळूनही ते नाकारून समाजासाठी काम करण्याचा निर्णय, हा निर्णय घेण्यामागे नेमकी प्रेरणा काय होती?
ते माझं वेड म्हणावं लागेल, कारण की मी नेहमी एका तत्वावर चालत आलेली आहे की वेडे लोक इतिहास घडवतात आणि शहाणे लोक इतिहास वाचतात. तर मी त्या टाईपची आहे असं म्हणायला पण हरकत नाही, कारण की कोणतीच व्यक्ती सरकारी नोकरीची आलेली संधी नाकारत नाही, पण मी ती नाकारली. त्याचं कारण पण सांगते. आमच्या घरामध्ये माझे मिस्टर ऑलरेडी गव्हर्नमेंट सर्वंट आहेत आणि आम्ही खूप सॅटिस्फाईड कुटुंब आहोत. एक व्यक्ती जरी नोकरी करत असेल तरी आमचं कुटुंब त्यावर खूप चांगल्या पद्धतीने चालू शकतं. एक व्यक्ती तरी फ्री राहिली पाहिजे, समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून समाजासाठी काहीतरी करण्यासाठी. आणि माझं कायमच समाजासाठी धडपड राहिलेली आहे, एक आवड म्हणून राहिलेली आहे. आणि सरकारी नोकरीमध्ये जर मी अडकले असते तर माझी नोकरी, माझा पगार आणि माझी फॅमिली हेच मर्यादित आयुष्य मला जगावं लागलं असतं. And I was against that. मला त्या गोष्टी नको होत्या, म्हणूनच मला आउट ऑफ बॉक्स जाऊन काम करायचं होतं. त्यासाठी मी ती नोकरी म्हणजे नाकारली.
ताई, तुम्ही विकासाची दूरदृष्टी मांडलेली आहे. पाणी, प्रकाश, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, शाळा, बाजारपेठ, डिजिटल सुविधा हे सर्व सध्या करण्यासाठी पहिल्या 100 दिवसाचा तुमचा प्लॅन काय आहे?
येस, ज्या दिवशी या पदावर मी निवडून येणार आहे त्याच दिवसापासनं माझं काम चालू होणार आहे. कारण की ज्या दिवशी मी रुजू होणार तिथून पुढे माझं प्लॅनिंग स्टार्ट होणार. पहिल्या काही दिवसांमध्ये मागचा आढावा घेणार, त्यानंतर माझं ऑन पेपर प्लॅनिंग असणार, कारण मी एक टीचिंग प्रोफेशनमधली व्यक्ती आहे. ऑन पेपर प्लॅनिंग केल्यानंतर जी काही टीम माझ्यासोबत असणार आहे नगरसेवकांची, त्या टीमला एकत्र घेऊन त्यांच्यासोबत एक उत्तम प्रकारे डिस्कशन होणार, काही टार्गेट्स फिक्स केले जाणार प्लॅनिंग करून, कारण हे टीमवर्क आहे, आणि त्यानंतर इमिडिएट कामाला सुरुवात केली जाणार. अशा पद्धतीने माझं प्लॅनिंग ऑलरेडी करून ठेवलेलं आहे.
ताई, सध्या जुन्नरमध्ये पाणी आणि ड्रेनेज ही मोठी समस्या आहे. तुम्ही नगराध्यक्ष झालात तर या समस्याचे तांत्रिक आणि प्रत्यक्ष कामकाजाचा समाधान नेमकं कसं आणणार?
येस, पाण्याची जी समस्या आहे, आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये गढूळ पाणी येतं, जे नागरिकांना प्यावं लागतं. प्रत्येक घरामध्ये फिल्टर असतीलच असं नाही आहे, तर त्यासाठी आपला एक उत्तम फिल्टर्ड प्लांट असावा, टेक्निकली त्याच्यामध्ये ॲडव्हान्स्ड असावं काहीतरी, अशा पद्धतीने तो तिथे प्लांट केला जावा. यासाठी सगळ्यात पहिले माझं नियोजन असणार आहे, माझे त्या दिशेने प्रयत्न असणार आहे. राहिला प्रश्न ड्रेनेजेसचा तुम्ही बोललात, तर बऱ्याच ठिकाणी मी पाहते की ड्रेनेजेस ओपन आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ती झोपडपट्टी जी आहे पंचलिंगाची, माझा वस्त्रदानाचा उपक्रम झाला होता तिथे. तर त्यावेळेस मी वस्त्रदान करायला त्या झोपड्यांच्या मधून मधून फिरत होते प्रत्येक घरामध्ये जाऊन. तर मी असं बघितलं की ओपन ड्रेनेजेस आहेत, तिथेच लोक राहतात. आज लोक तिथे स्वयंपाक करून दोन घास खातात, तो तिथे दुर्गंध पण येतोय. म्हणजे या गोष्टींवर आपण नक्कीच काम केलं पाहिजे. बंद ड्रेनेज केले पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा ते जे बंद ड्रेनेजेस आहेत ते अशा प्रकारे केले पाहिजे की पावसाळ्यामध्ये ते ओव्हरफ्लो होऊन त्याचं पाणी घरात येणार नाही, कारण ह्या गोष्टीसुद्धा घडलेल्या आहेत. तर प्रॉपर टेक्निकल लोकांना हाताशी घेऊन त्यांचा गायडन्स घेऊन आपण ते करायचं आहे आणि त्याच दृष्टीने माझे प्रयत्न असणार आहे.
खूप छान. ताई, विद्यार्थ्यांसाठी आणि तरुणांसाठी तुम्ही विशेष योजना मांडल्या आहेत. इंग्लिश कौशल्य, करिअर मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, डिजिटल स्किल्स या सगळ्यांचे प्रत्यक्ष स्वरूप काय असेल?
येस, मी एक टीचिंग प्रोफेशनमधली व्यक्ती आहे आणि एज्युकेशन एक्सपोजर देणं मुलांना प्रथम माझं कर्तव्यच आहे ॲज अ टीचर. आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे आता जे युग आहे, आपण असं म्हणतोय की मुलांनी जॉब्सकडे न वळता इंडिपेंडंटली एंटरप्रिनर्स व्हावं, तर ते क्रिएट करण्यासाठी त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी खूप साऱ्या workshops, different kinds of workshops आपण तिथे अरेंज करणार आहोत. तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन हे आपल्या ग्रामीण भागाच्या पातळीला सुद्धा मुलांना मिळायला पाहिजे, त्या दृष्टीने सुद्धा माझा फोकस असणार आहे. ऑलरेडी ते प्लॅन्स माझ्याकडे आहेत आत्ता सध्या. तर त्याच्यामध्ये जसं आपण टेक्नॉलॉजी डेव्हलप होत चालली आहे, आज टेक्निकल आपण पाहतो की छोट्या छोट्या मुलांना सुद्धा, इवन माझ्या मुलाचं मी उदाहरण सांगते की मोबाईलमध्ये मुलं इतके एक्सपर्ट झालेत आता, तर त्यांच्यातलं ते टॅलेंट ओळखून त्यांना त्या दिशेने आपण मार्गदर्शन जर केलं ना प्रॉपर, तर मुलांचं खूप छान असं डेव्हलपमेंट होऊ शकतं. आणि यासाठी माझे प्लॅन्स ऑलरेडी तयार आहेत. बिंग अ टीचर आम्ही लेसन शिकवण्याआधी प्री प्लॅन करतो आणि मगच लेसन शिकवायला उतरत असतो टीचिंग फील्डमध्ये. त्याचप्रमाणे.
ताई, तुम्ही महिला सुरक्षिततेचा, आरोग्य आणि स्वावलंबन यावर भर दिलेला आहे. नगराध्यक्ष झाला तर महिलांसाठी पहिले 3 काम कोणते करणार?
Very nice question. आजही माझं जे काम आहे ते महिलांवर चालू आहे गेली 4 वर्ष फाउंडेशनच्या नावाने, हेल्दी विमेन फाउंडेशनच्या नावाने. तर माझी महिलांसाठी 3 गोष्टींवर कामं चालू आहेत. प्रथम, त्यांच्या आरोग्यावर मी काम करत आहे. दुसरी गोष्ट, महिलांच्या रोजगार निर्मितीवर मी काम करत आहे, म्हणजे महिला सक्षमीकरणावर मी काम करत आहे. आणि तिसरं म्हणजे की महिलांना कॅन्सरमुक्ती, म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर जो प्रमाण वाढलेलं आहे आपल्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळतं, तर खास करून त्या गोष्टीवर माझं काम चालू आहे. आणि आजही मी जवळपास 100 महिलांना रोजगार ऑलरेडी दिलेला आहे, माझ्याकडे कुठलंही पद नसताना. आजही मी या क्षणाला सुद्धा सांगते की माझ्याकडे आत्ता 500 महिलांसाठी रोजगार उपलब्ध आहे, तो सुद्धा एकही रुपया महिलांकडनं न घेता आणि शिवाय त्यांना मोफत प्रशिक्षण देऊन महिलांनी माझ्याकडे यावं, नक्कीच महिलांना त्याच्यामध्ये रोजगार देण्याची संधी मी देऊ शकते.
ताई, नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचाराचे अनेक आरोप लोक करत असतात. अपक्ष उमेदवार म्हणून तुमची स्वच्छ प्रशासनाची हमी देता, पण ती हमी प्रत्यक्षात कशी सिद्ध करणार?
Excellent question. Actually मी एक टीचिंग प्रोफेशनमधली व्यक्ती आहे. ज्यावेळेस आम्ही टीचिंग प्रोफेशनमध्ये जातो ना, प्रत्येक प्रोफेशनचं काही तत्व असतं, प्रत्येक प्रोफेशन आपल्याला एक संस्कार देऊन जातं. तसं टीचिंग प्रोफेशनमध्ये जे संस्कार आहेत ना, ते असे आहेत की आम्ही लोकांना ज्ञान देण्याचं काम करतो, आम्ही लोकांना शिकवतो, आम्ही विद्यार्थ्यांना हे शिकवतो की भ्रष्टाचार करू नका, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, व्यसन करू नका, प्रदूषण करू नका. हे धडे आम्ही ऑलरेडी जनतेला देतोय, मुलांना देतोय. तर मग अशा विचारांची जी व्यक्ती आहे, जी एक शिक्षकी पेशातली आहे, ती व्यक्ती भ्रष्टाचार करेल हे कुठेच प्रश्नच उभं राहत नाही. त्यामुळे हा प्रश्न अगदीच नसता विचारला तरी चालला असता.
ताई, अपक्ष उमेदवार म्हणून पक्षाचा आधार नाही, गटबाजी नाही, त्यामुळे निर्णय स्वतंत्र राहणार आहेत, हे लोकांसाठी कसा फायदेशीर ठरू शकतो?
लोकांसाठी हे खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण की मी स्वतंत्रपणे फक्त सामान्य जनतेसाठी काम करणार आहे, ना की कुठल्याही राजकीय पक्षासाठी किंवा राजकारणातल्या कुठल्याही व्यक्तीसाठी मी काम करणार नाही. माझं जे काम असणार आहे ते जुन्नर शहरासाठी असणार आहे आणि ते करत असताना जुन्नरमध्ये खूप सारे तज्ज्ञ व्यक्ती आहेत, खूप टॅलेंटेड लोक आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, टीचर्स आहेत, खूप सारे प्रोफेशनल्स की ज्यांच्याकडे खूप स्किल्स आहेत, ज्यांच्याकडे खूप नॉलेज आहे, अशा लोकांना एकत्र करून त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आयडियाज घेऊन आपण या जुन्नर शहराचा विकास नक्कीच करू शकतो. त्यासाठी आपल्याला एकत्र येणं फार गरजेचं आहे. हे खूप मोठं टीम वर्क असणार आहे आणि त्या टीम वर्कची मी तयारी ठेवूनच यामध्ये अपक्ष म्हणून उतरली आहे.
ताई, एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकदा असे चित्र दिसते की महिलेसाठी पद असते, परंतु ती महिला त्या पदावर फक्त नावाला असते. सर्व कारभार त्या महिलाचे पतिराज किंवा कुटुंबातील एखादी पुरुष व्यक्ती पाहत असते. तर तुमच्या बाबतीत सुद्धा असे होईल का?
याचा एक संदर्भ दिला तर चालेल का छोटासा?
हो, नक्की नक्की.
ॲक्च्युली 2009मध्ये मी लग्न करून इथे जुन्नरमध्ये आले. मिस्टर सचिन सोन्याबापू मालेगावकर, शंकरराव बुट्टे पाटील शिक्षक आहेत, त्यांची पत्नी म्हणून मला जॉबसाठी अप्लाय करायचं होतं. त्यावेळेस JES English medium school इथे मला अप्लाय करायचं होतं. तर माझे मिस्टर शंकरराव बुट्टे पाटील त्याच संस्थेमध्ये असल्या कारणाने मला असं सहज बोलले की मी टीचर आहे तिथेच, मी सांगतो तुला, लगेच अपॉइंट करून घेतील. तर त्या क्षणाला माझं त्यांना सांगणं होतं की मला जर हा जॉब मिळाला तर माझ्या स्किलवर मिळायला पाहिजे, कोणाच्याही वशिल्यावर किंवा नवऱ्याच्या वशिल्यावर, नवऱ्याच्या सपोर्टनी मला जॉब मिळणार असेल तर मला तो नाही करायचा. या तत्वाची मी व्यक्ती आहे सर. आणि प्रश्नच नाही, माझे मिस्टर आज गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्यांचं जे फील्ड आहे ते वेगळं आहे, माझं जे फील्ड आहे आत्ता ते वेगळं आहे. त्यामुळे एक आपण नियमांचा जर विचार केला तर आम्ही दोघे तसे टीचिंग प्रोफेशनमधले असल्या कारणाने नियमांचं उल्लंघन करणं आमच्या तत्वात बसत नाही आणि आमच्या संस्कारात सुद्धा ते बसत नाही. त्यामुळे त्या गोष्टी होणार नाही. मी इंडिपेंडंटली उतरली आहे आणि मी इंडिपेंडंटलीच काम करणार. माझ्या नवऱ्याचा इथे कुठेही इंटरफिअरन्स नसणार आहे, हे आत्तापासून स्पष्ट आहे.
ताई, जर जनता तुम्हाला एक संधी दिली तर जुन्नरमध्ये तुम्ही कोणता बदल सर्वात आधी दिसेल याची हमी देता?
सर्वात मोठे जे प्रश्न आहेत आपल्या जुन्नर शहरामध्ये सध्या जे ओपनली दिसत आहेत आपल्याला, पहिला प्रश्न आहे भाजी मंडई, जी एका छताखाली आली पाहिजे. पूर्वी पण मी हे सांगितलेलं आहे. आत्ता जी बैल बाजारामध्ये भाजीवाले बसतात तर त्याच्या मागे मी आत्ता जेव्हा जुन्नरमध्ये फिरत असते त्याच्या मागे खूप कचरा वगैरे आहे. त्यानंतर तिथे जे युरिनल सेटअप उभे केलेले आहेत, जे कोपऱ्यावर तिथे भाजीवाले बसतात तिथून त्या युरिनल्सची एवढी दुर्गंधी येते, त्याच्यावर सुद्धा आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, तो आपल्याला सोडवायचा आहे, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न जो आहे आपल्याला सोडवायचा तो म्हणजे रोजगाराचा. रोजगार निर्मिती जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला इथे करायची आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, जुन्नरचे नागरिकांना तुम्ही कोणता संदेश द्याल? तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून एकदा का निवडावा असं तुम्हाला वाटतं?
जुन्नरच्या नागरिकांना माझा खूप मोठा संदेश आहे, एक आव्हानच समजा हवं तर, की नागरिकांनी एकच विचार करायचा आहे की एक व्यक्ती, एक महिला, एक स्त्री आज कुठल्याही गोष्टीची भीती न बाळगता धाडसीपणाने अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरते आणि त्यामध्ये सक्षमपणे उभी राहते. आज माझी जी लढाई चालू आहे ती माझ्या एकटीची लढाई सुरू झालेली आहे. याचा थोडासा मी एक संदर्भ देते फक्त.
मेन्स्ट्रुअल हेल्थ हायजीनवर ज्यावेळेस मी अवेअरनेस क्रिएट करायला सुरुवात केली होती, तर त्यावेळेस हा प्रोग्राम जेव्हा मी सुरू केला, हे मिशन ज्यावेळी मी सुरू केलं ना, त्यावेळेस मी एकटी होते. एका एका घरामध्ये दरवाजा नॉक करून मी त्या महिलांना मेन्स्ट्रुअल हेल्थ हायजीनवर अवेअरनेस क्रिएट करत होते. मासिक पाळीबद्दल त्यांना चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी समजून सांगत होते. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी शेतात महिला असायच्या ना, तर तिथे जाऊन सुद्धा मी त्यांना स्वतः जाऊन अवेअरनेस करत होते. तर हे मी फ्री ऑफ कॉस्ट करत होते. तर त्यावेळेस अनेक लोक मला अशी भेटली की ते म्हणाले की कॉन्व्हेंटची आहे, एवढी प्रिन्सिपल म्हणून काम केलं, हे काय करते. पण ती जी लढाई मी सुरू केली ना, ती न थांबता मी सुरू केली आणि आज 4 वर्षांनंतर हे चित्र आहे की हजारो महिलांना, 15,000पेक्षा जास्त महिलांना याच्यातून सुरक्षित केलेलं आहे मी. आणि दुसरी गोष्ट, 78पेक्षा जास्त कॉलेजेसला माझे फ्री सेशन्स डिलिव्हर केलेत मी मुलींसाठी. एका एका सेशनला 100-150 मुली माझ्या बसलेल्या असतात, ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट घेतलेले आहेत. तर मला हे सांगायचं आहे जुन्नरच्या जनतेला की आज मी तुम्हाला एकटी दिसते, आज जुन्नरच्या जनतेला ना मी एकटी फिरताना दिसत असेल, एकटी पॅम्पलेट वाटताना दिसत असेल, भेटीगाठी करताना एकटी दिसत असेल, डॉक्युमेंटेशन करताना एकटी दिसत असेल, पण एक वेळ नक्कीच अशी येईल की जुन्नरची जनता जर माझ्यासोबत आली तर एक दिवस असं काम करून दाखवणार आहे, ह्या 5 वर्षाची संधी मला मिळाली तर, की 5 वर्षानंतर संपूर्ण जुन्नर शहराची जनता माझ्यासोबत असेल. असं काहीतरी काम मला करायचंय. आणि हे 5 वर्ष मी जनतेकडनं का मागून घेतेय की असं काहीतरी काम करायचंय की किमान मी गेल्यानंतर संपूर्ण जुन्नरच्या जनतेच्या डोळ्यात माझ्यासाठी पाणी असावं, असं काहीतरी काम इथे मला करायचं आहे. आणि भ्रष्टाचार मुक्त, अगदी प्रामाणिक, निर्मळ, स्वच्छपणे मला हे काम या पदावर येऊन करायचं आहे. माझा फोकस फक्त आणि फक्त विकासावर आहे. बस, माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की मला समजून घ्या मी कोण आहे, मला काय करायचं आहे, माझे विचार काय आहेत, त्याच्यासाठी तर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवते आहे. आणि तुम्ही जे कोणी हे व्हिडिओ पाहणार आहे, प्लीज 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 मला प्रत्येकापर्यंत पोहोचवा, कारण हे खूप गरजेचं आहे. आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आता परिवर्तनाची क्रांती येणं खूप गरजेचं आहे. महाराजांची इच्छा आहे की काहीतरी बदल घडावा. आपण हे जे चित्र पाहतोय ना आपल्या शिवजन्मभूमीचं, हे नक्कीच बदलायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी मी एक पाऊल पुढे उचललं आहे धाडसाने. तर जनतेने जर पाऊल पुढे उचललं आणि ह्याच्यामध्ये जर माझा विजय झाला तर तो माझा विजय नसेल, हा सामान्य जनतेचा विजय असेल. आणि हीच गोष्ट आपल्याला सिद्ध करायची की सामान्य जनते जेव्हा एकत्र येते त्यावेळेला क्रांती 100% घडते आणि आपल्याला हीच क्रांती घडवून आणायची. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना, सगळ्या माझ्या नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की माझ्या या क्रांतीमध्ये, परिवर्तनाच्या क्रांतीमध्ये माझी साथ द्या. आणि आपल्याला फक्त विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करायचे, फक्त विकासावरच आपण फोकस करूयात, सगळ्यांना सोबत घेऊन चालूया. बस एवढीच विनंती आहे माझी. Thank you, thank you.
धन्यवाद ताई.